नमस्कार, लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये आपण पाहत आहोत काजलवरती चोरीचा आळ आल्यानंतर सगळेजण तिला संशयाने नजरेने पाहू लागतात आणि सगळेजण तिलाच दोषी समजू लागतात. तितक्यात नाही नाही म्हणते, तुला लाज नाही वाटली माझ्या सासरी येऊन तुला चोरी करताना? अशी कशी वागली? तुझ्यामुळे आता मला सासरी किती त्रास भोगावा लागेल, किती बोलणे ऐकावं लागेल. तेव्हा कला समोर येते आणि नयनाला म्हणते, तू का म्हणते असं? आपली बहीण कधी चोरीच करू शकत नाही एवढा विश्वास असतानाही. तितक्या श्रीकांत म्हणतो, हे सगळे खरे कुटुंब नसून खोटे कुटुंब आहे आणि ते चोरही आहे. हे सगळं आबा ऐकत असतात. कला नयनासोबत भांडत असते, आपल्या बहिणीवरती आळ लावताना तुलाही लाज नाही वाटली का? असं कसं बोलतेस तू? काजल कधी चोरी करू शकते का? तुला विश्वास आहे असा? आणि तितक्यात सरोजही बोलू लागते, तुम्ही सगळेजण खोटारडे आहात आणि चोरी तर नक्कीच करू शकतात आणि मला खात्री आहे तुमच्या काजलने चोरी केली आहे, असं सरोजही बोलू लागते. सगळ्यांसमोर पोलीस म्हणतात, आता यांना पोलीस स्टेशनला न्यावंच लागेल, तिकडे जाऊन कसून चौकशी झाली की मग सगळं बरोबर होईल. काजल म्हणते, मी खरंच काहीच केलेलं नाही ताई, तुझी शपथ. पोलीस लगेच अद्वैतला विचारतात, आता पुढे काय करायचं, घेऊन जाऊ का आम्ही या खरे खरे कुटुंबाला? लगेच अद्वैत म्हणतो, पुढे जी काही प्रोसेस करायची आहे तिच्यासाठी तुम्ही यांना नेऊ शकतात, चोरी केल्याचा आपल्याकडे पुरावाही आहे. मग कलाला धक्का बसतो. कला त्याच्या जवळ जाते आणि त्याला म्हणू लागते, असं कसं बोलतोयस तू? तुला खऱ्या खोट्याची जाण आहे, तुझी नजर पारखी आहे. मला तुझ्याकडनं अशी अपेक्षा नव्हती. मला खूप विश्वास आहे तुला खरं खोटं सगळं समजतं. मग तू असं का वागतोय आज? तू माझी आणि माझ्या कुटुंबाची साथ द्यायला हवी अशी माझी इच्छा आहे. पण अद्वैत काही उत्तर देत नाही. तो म्हणतो, पोलीस स्टेशनला हिला घेऊन जाऊ शकतात. आणि पोलीस स्टेशनला आल्यानंतर काजलची कसून चौकशी सुरू होते. पोलीस तिला जोरजोरात विचारू लागतात, खरं काय आहे ते बऱ्या बोलांनी सांग, नाहीतर आमच्याकडे दुसरेही पर्याय आहे खरं काढून घेण्याची. तुझ्या बॅगेत 2 सोन्याचे अंगठेही सापडलेले आहे. आता तू खरं सांगतेस की आमच्या महिला कॉन्स्टेबलला बोलवून तुझ्याकडनं सगळी सगळी हकीकत जाणून घेऊ? तेव्हा काजल म्हणते, मी आईबापाची शपथ घेऊन सांगते, मी चोरी केलेली नाही आणि जी चोरी केलीच नाही तिच्या गुन्ह्याची मी कबुली का देऊ आणि मी का चोरी करेल त्या 2 अंगठ्या, असेही पोलिसांना ती बोलू लागते. पण पोलीस तिच्यावर जोरजोरात ओरडत असतात आणि ती खाली मान घालून बसलेली असते. कला लगेच जाते आणि अद्वैतला बोलू लागते की तू तरी सांग पोलिसांना, असं माझ्या बहिणीशी एवढ्या हार्शली बोलू नका, तिने खरंच चोरी केलेली नाही, माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा तिथे सरोज येते. सरोज लगेच कलाला म्हणते, तू माझ्या मुलाला काय धमकी देत आहे की तुझ्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न करत आहे? तेव्हा आबाही काहीच बोलत नाही. आबा सगळी गंमत बघत असतात, ते विचार करत असतात आणि कला अद्वैतला म्हणत असते, मला माहिती आहे अद्वैतची नजर पारखी आहे, ते कधीही कुणाला चुकीचा न्याय देणार नाही. तो तुमचाच मुलगा आहे, तुमच्यासारखा गुणी आहे, त्याला सत्याची आणि असत्याची जाणीव आहे, असं कला सरोजला सांगू लागते.
पण सरोज म्हणते, माझा मुलगा तुझ्या आणि खोट्याच्या बाजूने अजिबात येणार नाही, तू त्याला तुझ्या बाजूने वळवण्याचा प्रयत्नही करू नको. कला खूप तिच्या सासूला बोलत असते, पण तिची सासू ती म्हणते, खरं तर आमच्यावरती तुमच्यामुळे इतके संकट आले आहे, आजपर्यंत तुमच्यामुळे आम्ही कधीही सुखी राहिलो नाही. ज्या दिवसापासून तुम्ही खरे कुटुंब आमच्या कुटुंबाला भेटले आहे त्या दिवसापासून आमच्यावरती संकटावर संकटच येत आहे. असंही सरोज आता कलाला आणि तिच्या घरच्यांवरती बोल लावू लागते. कला खूप प्रयत्न करत असते, माझी बहीण चोरी करणार नाही, हवं तर तिला पैसे हवे असल्यास ती माझ्याकडनं मागून घेईल, पण चोरीही करणार नाही. आम्ही गरीब आहोत पण चोर नाही. माझ्या आईवडिलांनी आमच्यावर चांगले संस्कार केलेले आहे. तेव्हा श्रीकांतही मध्ये बोलू लागतो, तुमचे संस्कार कळले, तुमच्या लग्नामध्येच नवरी कशी बदलतात, खरे नाही तुम्ही खोटे कुटुंब आहात. इकडे पोलीस काजलशी एकदम हार्शली बोलू लागतात, खरं सांग, बऱ्या बोलांनी खरं बोल. तिची गच्ची पकडून महिला कॉन्स्टेबल आता प्रश्न विचारू लागते, जर तू खरं बोलली नाहीस तर आमच्याकडे थर्ड डिग्री आहेच, कशी वापरायची ते आम्हाला माहीत आहे. काजल खूप घाबरते, त्यांच्यासमोर हात जोडते, मी खरंच काही केलेलं नाही, मला घरी जायचं आहे, मला सोडा ना सोडा ना म्हणून जोरजोरात रडायला लागते. तिचं रडणं पाहून आणि पोलीस तिला मारताय हे पाहिल्यानंतर खरेबाईलाही खूप वाईट वाटतं. ती पोलिसांना विनंती करत असते, पोलीस ऐकत नाही. मग ती आबांकडे धाव घेते, आबा खरं सांगते, माझी मुलगी अशी चोरी करणार नाही, तुमच्यासमोर हात जोडते, असे तिला अशा परिस्थितीत ढकलू नका. सरोज सगळं बघत असते पण काहीही बोलत नाही. आणि पोलीस स्टेशनमध्ये मग आता आबा म्हणतात, हे सगळं काही इथेच थांबवा, संपलं, आता इथून पुढे काहीही बोलायचं नाही, सगळ्यांनी गप्प बसायचं. मी तुम्हाला सांगतोय ही केस इथेच संपली आणि आम्हाला केस मागे घ्यायची आहे. तेव्हा पोलीस म्हणतात, तुमच्याकडनं फोन आला म्हणूनच आम्ही तिथे आलो, पण आता पुढची प्रोसेसही करावी लागेल ना, चोर सापडलेला आहे, आता त्याची एकदा दोनदा चौकशी केली की मग कोर्टात सादर करू. पण आबा म्हणतात, आम्हाला आमच्या व्याहींवरती आता केस करायची नाही, संपला विषय इथेच, आपल्या अंगठ्याही सापडलेल्या आहे आणि हे आमचे व्याही आहे, आम्ही आमची केस मागे घेतो. असं म्हटल्यानंतर रोहिणीमध्ये बोलू लागते. तेव्हा आबा तिच्यावरती चिडतात, मी जेव्हा बोलत असतो तेव्हा मध्ये मध्ये बोलायचं नाही, माझं बोलणं पूर्ण झालेलं नाही. आबांनी आता काजलची बाजू घेतलेली आहे. ते काजलविषयी बोलू लागतात की ती मुलगी चोरी करणार नाही. हे ऐकल्यानंतर कलाच्याही जीवात जीव येतो. ती देवाचे आभार मानते, देवाने तिचं ऐकलं म्हणून. आबा बोलू लागतात, हे काही चोर नाही आणि चोरीही करू शकणार नाही, काहीतरी नक्कीच गैरसमज झाला असेल, आता आम्ही आमची केस मागे घेतो. पोलिसांची ते माफी मागतात, तुमचा इतका वेळ आम्ही घेतला, तुम्हाला त्रास दिला. तेव्हा पोलीस म्हणतात, नाही, आमचं कामच आहे तुमच्यासारख्या लोकांची मदत करणं, त्यात त्रास कसला, ठीक आहे आता तुम्ही म्हणताय म्हटल्यानंतर केस मागे घेतो. आणि केस तिथे संपते. आबांनी माघार घेतली. काजल खूप रडत असते. ती म्हणते, ताई तुझी शपथ, खरंच मी असं काहीही केलेलं नाही, माझ्यावर विश्वास ठेव. आणि बाहेर आल्यानंतर ते बोलत असताना गाडी तिथून जात असते. त्या गाडीत आबा आणि आद्वेक असतो. आबा गाडी थांबवायला सांगतात. आद्वेकला म्हणतात, ते आपले व्याही आहे, त्यांना त्रास नको व्हायला, आपण त्यांना घरी सोडवायला जाऊया. पण आद्वेक काही तयार होत नसतो आणि हे सगळं काही कलाही ऐकत असते. कला आबांना म्हणते, आबा तुम्ही जबरदस्ती कोणाकडनं काहीही करून घेऊ नका. तेव्हा आद्वेक काच खाली करतो आणि काजलविषयी कला सांगू लागते, हे बघा तिने चोरी केलेली नाही हे मला माहिती आहे, माझं कुटुंब गरीब आहे, पण तुमच्या उपकाराखाली त्यांना दाबू नका. तुमचे आत्तापर्यंत जितके उपकार झाले तितके पुरे आहे, आणखी उपकारांच्या ओझ्यात त्यांना त्रास देऊ नका. ते त्यांचे त्यांचे घरी जातील, कोणीही त्यांना सोडवायला जायची गरज नाही. आणि माझ्या कुटुंबाची, माझ्या बहिणीची, आईवडिलांची काळजी घेण्यासाठी मी समर्थ आहे. मी बघेल त्यांचं काय करायचं आणि काय नाही, कशी काळजी त्यांची घ्यायची, असे बोलू लागते. काजलविषयी ती बोलते की माझी बहीण कधीच चोरी करणार नाही, एक दिवस आम्ही उपाशी राहू पण चोरी हे कधी करणारच नाही. आबा तिला म्हणत असतात, अगं तुम्हाला सगळ्यांना सोडून देतो घरी, पण कला म्हणते नाही, त्याची गरज नाही, आम्ही बरोबर घरी जाऊ. आणि मग आबा आणि आद्वेक तिथून निघून जातात. घरी आल्यानंतर बाबा दरवाजा उघडतात, सगळेजण जाऊन बसतात आणि काजल जोरजोरात मग रडू लागते. सगळ्यांना काळजी वाटत असते, सगळ्यांच्या डोळ्यातनं अश्रू वाहत असतात. काजल जोरजोरात रडता रडता म्हणते, खरंच मम्मी मी काही चोरी केलेली नाही, माझ्यावरती विश्वास ठेव, असं म्हणत ती आईच्या गळ्यात ढसाढसा मिठीत रडू लागते. तिची आई तिला म्हणते, हो गं बाळा, मला माहिती आहे तू असं कधीही काही करणार नाही, आमचे संस्कार इतके ही वाईट नाही की तुम्ही चोरी कराल. तेव्हा काजल म्हणते, मी खरंच सांगते, कसं आलं माझ्या बॅगेत मला खरंच माहीत नाही, आणि ते पडले होते ते मी उचलून परतही ठेवले होते, पण मी ते चोरलेले नाही. आणि मग खरेबाई म्हणते, आम्हाला तुझ्यावर विश्वास आहे. आणि तिचे वडीलही म्हणतात, आमच्या मुलींवर आम्ही चांगले संस्कार केले, आम्हाला माहीत आहे त्या एक वेळ उपाशी राहतील, जीव गेला तरी चोरी अशी करणार नाही. बाळा तुझ्यावर आम्ही विश्वास ठेवतो, तू रडू नकोस, जीव अर्धा अर्धा करू नकोस, असं म्हणू लागते. पण ती खूप जोरजोरात रडू लागते. तिला खूप वाईट वाटत असतं एवढा सगळ्यांसमोर तिचा आणि तिच्या घरच्यांचा अपमान झाला म्हणून. तेव्हा तिला खरेबाई जवळ घेते आणि गप्प करण्याचा प्रयत्न करते. इकडे कलाही घरी पोचते. सगळेजण बसलेले असतात हॉलमध्ये. नयना तर आपली मस्त मोबाईलमध्ये गुंग असते. सगळेजण बघतात की कला घरी आली. रजनी तिच्याजवळ जाते, तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते, पण रजनीला कला काहीच उत्तर देत नाही आणि सगळेजण तिच्याकडे इतक्या वाईट नजरेने बघत असतात जणू काही कलानेच चोरी केलेली आहे. रजनी बोलण्याचा प्रयत्न करत असते, बाळा आम्ही तुझ्याशी काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करतो, पण ती त्यांना डोळ्यांनी खुणवते, मला कोणाशी काही बोलायचं नाही. आणि मग ती रागारागाने तिच्या रूममध्ये निघून जाते.
रूमचं दार खोलून ती आत येते. तिला खूप वाईट वाटत असतं, रडायलाही खूप येत असतं. मग ती आत गेल्यानंतर दरवाजा बंद करते आणि दरवाजाला टेकून सगळं काही दिवसभर घडलेली गोष्टी ती आठवत असते. आद्विकनी केलेला विश्वासघात हाही तिला आठवत असतो. इतक्या काकुळत्या करून त्याला सांगत असते, माझी बहीण असं करणार नाही, पण तो ऐकत नसतो. माझ्या आईवडिलांच्या मनाला काय वाटत असेल, त्यांच्या मुलीच्या सासरी जाऊन त्यांच्यावरती चोरीचा आरोप आला, त्यांची पोलिसांनी इतकी वाईट प्रकारे झडती घेतली, हेही तिला आठवत असतं. अशा परिस्थितीत मुलीच्या सासरी उभं राहणं म्हणजे एखाद्या आईवडिलांसाठी किती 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 वाईट गोष्ट आहे आणि किती दुर्भाग्यही आहे असंही वाटू लागतं. आणि मग ती आठवत असते प्रत्येक क्षण तिथे घडलेला. ते क्षण तिला खूप त्रास देत असतात. तितक्यात दाराला नॉक नॉक होतं. मग ती तिचे डोळे पुसते, स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करते आणि दरवाजा उघडते. दरवाजा उघडला तरी तिच्या डोळ्यातनं अश्रू काही थांबत नसतात. तिला ते प्रत्येक क्षण आठवत असतात, तिच्या आईवडिलांचा झालेला अपमान. तिच्या आईने तर मुलीला सासरी त्रास होऊ नये म्हणून घरही घाण ठेवलं, असे आईवडील कधी चोरी करतील का, म्हणून ते क्षण आठवून तिला खूप रडायला येत असतं. तिच्या डोळ्यातले अश्रू काही थांबत नसतात. दरवाजा उघडल्यानंतर आद्विक तिच्याकडे नीट बघतो. ही अजूनही रडत आहे, हिला खरंच खूप वाईट वाटलं आहे, पण तोही निष्ठुरच त्याच्या आईसारखा, तिला काही साथ देत नाही. दुसऱ्या दिवशी ती ठरवते, आता ही गोष्ट जिथून सुरुवात झाली तिथेच आपण शेवट करायचा, तिथून आपण दुसरी गोष्ट शोधायला सुरुवात करायची. त्याच्यासाठी आपल्याला ऑफिसला जावंच लागेल. मग आद्वैत ऑफिसला जाण्यासाठी तयार झालेला असतो. त्याच्यासोबतच ती गाडीत जाऊन बसते. तो म्हणतो, मी तुला घेऊन जाणार नाही, पण ती एक शब्दही त्याच्याशी बोलत नाही. पुढे जे काही होईल ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. बेल आयकॉन घंटी वाजवायला विसरू नका, म्हणजे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. धन्यवाद.